आज मी अलिबागची प्रसिद्ध तोंडली आणि त्याचं झटपट होणारं भरीत, त्या पद्धतीने आज भरीत तयार करणार आहे. आणि हे भरीत जरी झटपट होत असेल तरी खूप चविष्ट लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागची प्रसिद्ध तोंडली, त्या तोंडलीचं भरीत तयार करणार आहे. हे भरीत आहे ते अगदी पटकन तयार होतो आणि कमी साहित्यात, जरी कमी साहित्य वापरले किंवा झटपट तयार झाले तरी चवीला खूप छान अप्रतिम लागते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी तोंडली घेतलेली आहेत. ही तोंडली पाव किलो आहेत आणि एकदम फ्रेश तोंडली आहेत आणि अशी बारीक असतील तोंडली तर ती पटकन तयारसुद्धा होतात आणि एकदम छान लागतात. मग बारीकच तोंडली घ्यायची आहेत आणि मी साध्या पद्धतीने अगदी भरीत करणार आहे. तर आता ही तोंडली स्वच्छ धुवून झालेली आहेत एक दोन पाण्यामध्ये. तोंडली आता कापून घेते मी. तर तोंडली कापताना इकडनं असे दोन्ही साईडने असं कट करून घ्यायचं आहे. नंतर चार भाग करून घेणार आहे. हे असे चार भाग करून घ्यायचे. आता सगळी तोंडली आहे ती अशीच कापून घेणार आहे. आता तोंडली आहे ती कापून झालेली आहेत, असे चार भाग करून झालेली आहेत. आणि आता मी तेलामध्ये परतून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. जेवढी तोंडली आहेत त्या प्रमाणानुसार मी तेल घेतलेले आहे. आता तेल गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा जिरं, छोटा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. आणि हे भरीत आहे त्याला जास्त साहित्य वापरणार नाही, अगदी कमी साहित्यामध्ये छान असं भरीत तयार होतं आणि चवीला खूप छान लागतं आणि शिवाय झटपट होतं तोंडलीचं भरीत. ते गरम झालेलंच आहे, जिरं वगैरे तडतडलेलं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये तोंडली घालून घेणार आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा, स्लो फ्लेमवरच ढवळून घ्यायची आहेत आणि ही तोंडली पूर्ण तयार होऊन द्यायची आहे. तर वाफ झाकण ठेवणार आहे आणि वाफेवर पाणी ठेवून द्यायचं. तोंडली आहे ती करपू नये म्हणून.
तर गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि स्लो फ्लेमवरच मी झाकण ठेवणार आहे आणि झाकणावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी 1-2 मिनटं ठेवून द्यायचं, नंतर मग पुन्हा ढवळून बघायचं आहे. आणि तोंडली आहे ती बारीक असल्यामुळे पटकन तयार शिजतात. जर जाड तोंडली असेल तर तयार व्हायला थोडासा वेळ लागतो शिजण्यासाठी, पण ही बारीक असल्यामुळे आणि फ्रेश असल्यामुळे पटकन शिजली जाते. आता 1-2 मिनटं झालेली आहेत, पुन्हा ढवळून बघणार आहे. आता वरती पाणी ठेवलेलं त्याच्यामुळे इथे तोंडलीमध्ये पाणी सुटलेलं आहे, वाफेचा पाणी घालायचं नाही. आता तोंडली आहे ती एका बाजूने तयार झालेली आहे, तर ढवळून घ्यायची. आणि फ्रेश असतील तर पटकन तयार होतात. अगदी 2-3 दिवसाची असतील, फ्रीजमध्ये वगैरे ठेवली आपण तोंडली आणून, तर मग ती तयार व्हायला थोडासा वेळ लागतो. तर मी तोंडली आणली आणि लगेचच मी आता तोंडलीचं भरीत केलेलं आहे, त्याच्यामुळे लवकर तयार होतील. तर पुन्हा वाफेवर पाणी ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा. तर तोंडली आहे ती तयार झालेली आहे आणि तोंडलीला वाफेचं पाणी सुटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालून घेणार आहे. एकदम बारीक किसलेलं आहे, अर्धा वाटी ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा मिरची पावडर, मिरची पावडरच घालायची आहे. 1 चमच गरम मसाला, थोडीशी काळी मिरी पावडर, आणि चवीनुसार मीठ. आणि हे आता ढवळून घ्यायचं. आता मी झाकण ठेवून देणार आहे, पण वाफेवर पाणी ठेवून देणार नाही, कारण का पाणी आहे वाफेचं झालेलं तोंडलीमध्ये आणि तोंडली तयारच झालेली आहे. तर फक्त खोबरं वगैरे आहे, आपण मसाले घातलेले ते तयार व्हायला पाहिजेत, म्हणून वाफेवर ठेवून देणार आहे पुन्हा झाकण. आता मी खोबरं घातल्यानंतर सुद्धा वाफेवर पाणी ठेवलेलं आहे, कारण का खोबरं घातल्यानंतर ते असं घट्ट होतं, म्हणून वाफेवर पाणी ठेवलेलं आहे. आणि आता थोडंसं ओलसर झालेलं आहे आणि मधून मधून ढवळून घ्यायचं आहे. जरा खोबरं आहे ते शिजून घ्यायचं आहे. आणि अगदी ह्या पद्धतीने तोंडलीचं भरीत अगदी पटकन होतं तयार आणि चविष्ट लागतं.
आता गॅसचा फ्लेम स्लो करून पुन्हा वाफेवर पाणी ठेवून देणार आहे. तर भरीत आहे ते तयार होतच आलेलं आहे. चविष्ट असं तोंडलीचं भरीत तयार झालेलं आहे, अगदी झटपट आणि कमी साहित्यात. आता मी सर्व करून घेते. चविष्ट असं तोंडलीचं भरीत तयार झालेलं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, त्याच्यामुळे अशाच मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.